चांदूर रेल्वे प्रभाग क्रमांक आठ मधून प्रचारादरम्यान भाजपाची आघाडी. चांदूर रेल्वे नगरीला संपूर्ण विकसित करण्याच्या महत्त्वाच्या मुद्द्यावर व सुंदर चांदूर रेल्वे बनवण्याच्या ध्यास मनी बाळगून आज आम्ही आपल्या पुढे आहे. हाच नारा देत विकासाचा वादा घेऊन नगराध्यक्ष पदासाठी भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवार सौ स्वाती शैलेंद्र मेटे आणि नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार प्रभाग क्रमांक आठ मधून पप्पू उर्फ निलेश भालेराव व सौ ममता राजेश रॉय यांनी आज नगर परिषद निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक आठ मध्ये नागरिकांच्या भेटी घेतल्या व त्यांच्या समस्या जाणून घेत त्यांच्या प्रश्नाला उत्तर देत म्हणाले, भारतीय जनता पार्टीची केंद्रात सरकार, राज्यात सरकार व आपल्या धामणगावात मतदारसंघाचा झेंडा असल्यामुळे आम्हाला जर तुम्ही चांदूर रेल्वे परिषद व भारतीय जनता पार्टीचा झेंडा लावण्यासाठी आपले अमूल्य मत दिले तर आम्ही हे सर्व काम या सर्वांच्या सहकार्याने पुढे नेऊ असे आश्वासित करत आहे, असे उमेदवारांनी प्रचारादरम्यान म्हटले. यावेळी प्रभागातील नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद बघायला मिळाला.